सगळ्या स्थानीय स्वराज्य संस्थांचं बिगुल वाजलं आहे, कारण सगळ्या cases local court, high court, supreme court संपल्या. सुप्रीम कोर्टाने आता ह्या शब्दांमध्ये सांगितलं की एकतीस जानेवारीला सगळ्या निवडणुका पूर्ण करून रिपोर्ट घेऊन या. मग कोणाकोणाचं काय म्हणणं आहे मी नंतर ऐकतो. तर कारण तीन तीन चार चार पाच पाच वर्ष लोकनियुक्त सरकार नव्हती. मग त्याच्यात ओबीसी आरक्षण हा एक विषय होता. सुप्रीम कोर्टात बराच काळ केस चालली. सरकारने त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राचा ओबीसीचा सर्वे केला. मग त्यातून सुप्रीम कोर्टाने ओबीसी रिझर्वेशन मान्य केलं. पण आता सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे की आता बास झालं बाबा, निवडणुका घ्या. म्हणून मग आम्ही गावोगाव कार्यकर्त्यांची तयारी मेळावे, विजय संकल्प मेळावे सुरू केले आहेत. कोल्हापूर जिल्ह्याचे आम्ही दोन तीन भाग करतो, शहर वेगळं आणि ग्रामीणचे दोन. त्यातल्या ह्या जिल्ह्याचा आज मेळावा झाला आणि त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांनी संकल्प केला आहे की महायुती म्हणून, पण महायुतीचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आणि दहा पंचायत समिती असतात, त्या दहा पंचायत समित्यांवर महायुतीचा सभापती, जवळजवळ चौदा का सतरा नगरपालिका आपल्या जिल्ह्यात, त्या सतराच्या सतरा नगरपालिकांची नगराध्यक्ष महायुतीचे आणि दोन महानगरपालिका असतात, कोल्हापूर, इचलकरंजी, त्या दोन्ही महानगरपालिकेचे महापौर हे महायुतीचे व्हावेत यासाठी सगळ्यांनी सर्वदूर प्रयत्न केले. जिल्हा परिषद झाली की सगळ्यांनी नगरपालिकांना लागायचं, नगरपालिका झाल्या की जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका लागायचं, असा आम्ही संकल्प केला आहे. आणि आम्ही हवेतलं काही बोलत नाही. जी सभागृह विसर्जित झाली त्यात आम्ही बऱ्यापैकी कुठे महापौर, कुठे जिल्हा परिषद अध्यक्ष होतो.